पाऊस यायला लागलाय आता,
मला वाटतं कुत्रच पडतंय.
साफ करायला लागायला लागला. पाऊस येतोय काय वा?
आवाव
भिजलं वय मग काय बा बाया, काय आलं?
काय खायचं तर दिसतंय
पाणी आलं का पाऊस? पाणी चांगलंच यायला लागलं आता. कसं काय का अर्चना पाऊस?
पाऊस काय बोलायचं, लय पाऊस आहे.
काय हो बाय, भिजलं वय?
दिसतंय नाही, दिसत नाही पाणी कसं अंगात गळतंय.
दिसा ना बाया मला.
दिसता ना तुम्ही पर नाही होय,
काय
हा
तुम्ही पर नाही.
काय आता कोरडा आलाय आता, काय त्याचा दिवस येत म्हणल्या भिजवायचाच आपल्याला दिवा.
हा म्हणजे रोज बी जा आपण
रोजच भिजायचा आता, ते रोजच पडतोय म्हणल्यावर रोजच भिजणार का?
पाणी नाही शिरत होय.
पाणी शिरतंय की बाया माझ्या मोबाईल मध्ये. आता तुम्हाला दावायच्या म्हणल्यावर शिरलं बी पाहिजे एवढं तेवढं पाणी. हा होय का अर्चना?
मग काय
दावायचं म्हणल्यावर शिरलं बी पाहिजे ना, पाणी शिरलं.
आज तरी तेल झालं डोक्यावर.
आवा म्हणलं लय आला म्हणून घेतली.
जिलबी करा
जे मावश्या जिरबी चारती.
मावशीला जिलबी जावळ आहे.
बरं बिळ खाऊ, बिळ आता बोलाय मध्ये. होय वा, बिळ खाऊ चला.
वाटाणे बियाळ खाली, जिलबी खाली, प प प
वाटाणी जिलबी बी खाली, बियाळा बी खाली, लाडू बी खाली, वडापाव बी त्यांचंच नाही असं नाही खाली, आंबा बी खाली, हा सगळं खाल्लंय सगळं.
सगळं खाला ना मग खायला नको होय आता, चालतोय म्हणले एवढं रोज.
अगं आमचा कार्तिक उभं उभं राहिलोय.
तुमचा बी काढते की. चला मग आता आम्ही निघालोय गावाला. तर काय ह्या पावसात
मग
बाया
आमचं गाव जेजुरी आहे, पण आम्ही यवत का चाललोय.
येवत होय.
हा हे बिचकुल्या पाहुण्याचं गाव यवत आहे. आता चालायचं असं काय तसं काय नाही होय. एकामेक एका एकामेकाला मजा मजाने बोललं तरच दिवस निघून जातात. होय अर्चना?
बोलायचं की माझ्या
होय बाबाय, हसून खेळून खेळून जर काढलं तरच दिवस निघून जातात ना.
मग काय तुझ्या गाव कोणतं?
वाड बोलाय.
देवी कुठे आहे?
मी काय देवी इकडे
इथं मोर आहे, दिवी आहे इथं. आतमध्ये गेलं ना की इशीत ना आत गेलं की दिवी.
बोलाय मध्ये आलोय आता, लय पाऊस येतोय. तर एक ठिकाणी गुढी उभी केल्या ते जरा खायला यायला आलोय आता. लाडू कसं आहे दादा? लाडू पन्नास रुपये का? द्या दोन बीळ द्या. बीळ पण पन्नासला आहे ना? चालले आहे आता वाटणी बिराड. पण आमच्या त्या एका बायचं गोड्याचं लय आकार बी जात या, वजा आलंय गळ्यात मानव, त्याच्यामुळं बिराड जरा पाडायचंय म्हणते ते. जरा साईडला ओढून परत पाडून वजं घालायचं या. तर घेतली जरा गोडी साईडला. पाऊस तर नुसतं काळं जरत आभाळ आलं या ढगाड. तर ते ढगाड गळलं तर आमच्या बिराडाची वाटच लागल. सकाळ धरणं तर पाऊस पडतोयच. काय झालं हो बाय वजाला?
गळ्यात आलं गळ्यात.
गळ्यात आलं, आता काय करताय
आता पाडून लागती डबल.
परत ना?
हा आणि मग पावसाच्या गाठी बी सुटून आता एक बसल्या.
खाली पा सुटाणार ना आता बांधायला पेकच लागतंय ना, मग वजं घालायचं म्हणलं.
काय करायचं आता? आपला काशाचा रातचा परपंच
रानचा परपंच ना.
मग काय. आणि त्या त्यामध्ये पाऊस लागला पडायला.
पाऊस आज हिरबळत चालू आहे. आता वाईज उघडले तर बाय म्हणले जरा पाडून वज परत घालते, कारण ह्याच्या मानव आले मोर वज आणि मग सारखं खाली कलांट.
अरे पाऊस ये बाबा, कशाचं जेवायचं
अशी लोक चेष्टा करतात आमची. काय करायचं आता? नानी काय म्हणते ना, नाना काय म्हणते ना, जेव्हा येऊ का काय म्हणते ना.
आता जेवण काय मांडलं का वाटेला?
बघा की आता गोड्या वज आणि बिचारा वाटणी चाललाय ते आपला, तरी म्हणतोय नाणे जेव्हा येऊ का मावशीला. आता घेतलं बिराड घालून बायच्या गोड्याचं. त्या त्यांना म्हणलं आम्ही पार्टी बिजी करणार आहे आज.
त्याला देते ना खायला, याला लय भूक लागली.
ते म्हणलं यार तुम्ही नाही माझ्या पदरचं पैसे देतो तुम्हाला. आणि त्यांनी आम्हाला पैसे दिलं. तर घेतले त्याच्या दोन बिळी लाडू घेतले ते पन्नास रुपयाला बीळ आहे बाई.
होय असं
हा द्या का लाडू, ते बीळ कालवा काय गो बाई.
घासान लागली का
<laughs> आता कोणी या काय मेकाला घालते ते बघ कोणी वज बिज पाडायच्यात. ती एक पुडी आखी मटकीची कालवा बाई.
मावशी? सर्व आहे ताडे
बाई या तुम्ही इकडं मोर. मस्त आता बेळ बेळ खाली. कस काय बरं झालं का बाई बेळणी?
बरं झालं बाया, चांगलं झालं.
बरं झालं.
पोट फुगलं उलट आमचं.
हा
खाली ती जेवाय लाडू खाल्लं, बिळ खाली.
लाडू बिळ खाल्ली. आता चाललो मोर मोरल्या वाटेला.
पाहुणे पार्टी मस्त.
हा
नाही खायला.
मग काय
बाणी बिणी पेलो मग बिळ खाल्ली खाल्ली. खायला जागा पटाकडा जागावला म्हणलं.
मग काय चला आता वाढायची गुढी लागलं वाढायला.
बायचं वाटवल बिराड पडलं, गोडा बुजला. गोडा म्हणजे गापकुने उसात काहीतरी वाजलं, गोडा बुजल्यामुळं बायचं बिराडात पडलं वाटव.
अहो, गोडच बुजला का काय ते? बुजला ते बुज.
बिराडात पडलं अहो वाटव, गोड घाबरलं.
त्याला काय तरी ते- हा भाऊ.
हा ह्या ऊसात काहीतरी वाजलं इकडं,
वाजला असं वाज काय ती दुसरी.
ते पडलं बाक्याने खाली. मगाशीच पाडून घातलं होतं त्याचं वजन गाड्यात आलं म्हणून.
वाडा ते ती मूर्ती पडत आहे.
टाका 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 गुनू गुनू टाकू लाग टाकू लाग टाकू लाग, गाड्या बी आलेले, टाका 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 बा बा टाकू लाग. काय करायचं हे असं नडी आडीला एकाला दोन आहेत म्हणून बरं आहे.
बरं नाही, एक नाही पडली, आखी नाही पडली.
हो आगे पडली असती तर वाटच लागली असती.
तर कला.
मग काय
लय लांब जायची आज. अजून मुळा मोठा वरडायची या.
मुळा मुठा वळणाची पाऊस मुळा मुठात ना तर लय दायना होईना आमची आता.
पाऊस आहे बघा बघा बघा, आराड वांगरा.
आला व आला, काय करायचं आता. संध्याकाळचा भिजावतोय काय आपल्याला कोणा ठेवा. आता येळाचं ना आलता तो गेला ते आपला दुपारा उघडून. आता काय करतोय कोणा
होय? आज तुम्ही सारखाच वाडा पाडीत पाडीत चालवला नाही का?
आज सारखाच बायचा वाडा, पण काय झालं
आज नाही वारा पडला असा नव्हता हा. बुजलं बुजलं बुड
गोडा बुजल्यावर काय करायचं नाही बाई आजात ना त्याच्यामुळेच की वज पडलं.
उडी मारली त्याने आज्यात. हा.
मा बाय मागाचा गाडीवाला पाहुणा कोण होता?
आज असं जवळ कोण.
पुरी पडत नाही तर काय ग, मगाशी बी लादलं पाडून, मगाशी लादलं ना आता परत बी लादाची बारी आली ना ग, बिचारी दमली नाही तर काय.
कशी बी लाट लाट.
तरी आपण मदत केली बरीच त्याला. एकामेकीचं गावलं बी लागायला लागतंय. सपा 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 पाऊस आला, निमा अर्धा पाऊस तर भिजलंच निमा अर्धा. आणि तर एक ठिकाणी असं घर होतं, त्या घराच्या मो मोर असं शिडे, तर त्या शिडात जरा गुढी उभी केली आम्ही आवडून. बिराडा तर भिजल्यात आहेत, पण आज गडीभर म्हणलं आता निमा अर्धा तर घेतला पाऊस, पण थोडासा अजून उघडत आलाय, आता उघडला नाही. पण म्हणलं एक दहा पंधरा मिनिटं करावं उभी गुढी पण चाला ना त्या पावसामध्ये. आणि आम्ही बी असं भिजून गेलो या थंडावलेले. तर केले तर एक दहा मिनटं दहा पंधरा मिनटं उभी. तर त्या मावशी बी म्हणल्या राहू दे उभी गडीभर, कारण माणूस जीवाने जीव जाणीत असतं. तर बिचारीने पण म्हणली करा उभं इथं, त्याच्यामुळं केल्या तर गुढी उभी आता जरा व्हायचं. लईच पाऊस आलाय माहिंदा.
एखाद दिवशी तर चालू वाटला असं गावातच नाही काय उभं कराय. कालच्याला तर लय भिजला असं. मग काय बिचारीने दिलं ना थोडं सगळ्यांना उभं राहिलं म्हणून, दुसरं एखादा उभं नाही करीत काय काय. आताच कवडली म्हणते आणि गेट असं तर त्या गेटाच्या आतमध्ये आम्ही रस्त्यावर अलीकडे गुढी वडली, पाऊस लय आला म्हणून.
बाय गोडा बिराड मारतो.
हो हो कुणाचा? हां ते होय. तर अगदी मस्त बिचारीचं शिडबिडी. पाऊस आला म्हणून बिचारीने आम्हाला उभं केलंय तर हळद कुकू लावला आम्हाला. एखाद्याला मोळा असो हा.
नाही आता व्यवस्थित आता.
आणि गुलाबजाम बी खायला दिलं त्यांनी. आता नदीलाच काळजी पडली. आई बाईने जा रा- जागा दिला उभा राहायला पावसाचा, पण तोंड पण गोड केला. काय काय पाणी देत नाहीत, पण काय काय नसते जीवाला जीव देतात. गोडी तर उभी केली ती केली, पण बिचारीने परतिकाच्या वाट्या पण भरल्या म्हणायचा, पीस पण दिलं परतिकेला. आता पुलातनं चाललंय बेत बेत, लय बारीक रस्ता आहे, म्हणजे बुंडा पुल आहे. याकार गेला मला सांगा रे अर्चना. अर्चना संदाबाई वडत्यात माग दोघी, गंगूबाई मावशी पुढे मी मधी आहे. लय मोठा पूल आहे ह्यो. हात कराय गाड्या येऊन नका देऊ, घोड्या बसत नाही. हो हो गोडी वडताना लय बिया वाटतंय.
फुलातनं बाहेर निघून आता लागली गुढी परत चढायला. कवा गावायचा ग मी बाई मावशी मीडिया काय माहिती आता ठिकाणा सांगितलं इथला आणि फोन आला अजून पुढं.
काल तर पाऊस काय उघडानाच भाऊ, तासा तासाने पाळ्या चालू झाल्या, आकाड पाळ्या म्हणतात त्या.
तर जरा ते पाला आणलंय, त्या पाला खाली सागर आणि दादा दोघं जण बसले ते मस्त बाकी. तर एक शिळ पण येईल, तिला दोन करड झालती, तिला जरा सुबाबळीचा पाला आणून टाकला. आता ते एकदम पावसातच येईल म्हणायचं. तिला जरा पाला आणून टाकला, कारण येली वाघीन आणि पडली आगीन अशातली गत झाली. <laughs> तेव्हा मग म्हणलं थोडासा पाला आणला लांब जाऊन. तर आता बिराडा ये त्याला मागून.
हा, कोणी सांगावं त्याला?
भरलं का बरं झालं ताईने पाणी दिलं ते.
हा, व्हिडिओ काढताय काय?
हा फोटो घ्यावा म्हणलं एखादा पाणी दिल्या बदली.
फोटो काढताय काय?
हा अहो पाण्याला लय येडं मारलं आम्ही.
होय, तुम्ही मागाशी आला असता ना, मग ते होतं म्हणलं, ते गेलं असतं खाली चालू करायला.
मग काय बोरिंग ना मग उलट मस्त भेटलं असतं, तरी पण टाकीतलं चांगलंच पाणी दिलं ना तुम्ही प्यायचं.
हा, नाही, टाकीतलं म्हणजे आम्ही रोज भरतो. आता मी भरली म्हणजे चांगलं एक तास बरोबर पाणी चलत माझं.
होय
नाही, माणूस पियाला म्हणलं चांगलं पाणी.
तर त्या बाय पण भरून गेल्या एक खेपाना, आम्ही दोघीच मागे राहिले आता बाईन मी. भरली का सगळी? चला उचला आता.